किती आहेत पावत्या?
हा
किती आहेत?
पावते
पंचावन्न एकाला, गाडीचे पन्नास.
अहो पंचावन्न एकर वाडीचे पन्नास मान्य, पण हे किती कितीचे पावते झाले? पाच पाच रुपयाच्या.
हे वीस रुपये मोज मित्रा, सगळं मीच मोज.
कोणची बरं थांबा, पंचवीस रुपये,
पाच पाच दोन पाच
पंचवीस कुठं?
पाच,
पंचवीस आणि
अरे मित्रा हे वीस रुपये,
हा वीस रुपये, हा
हे पाच पंचवीस.
पंचवीस कुठे? हे दीडशे आहेत.
हा बरं हा
काय हे करताय तुम्ही? बन व्हिडिओ. हे फोटो काढ जरा गाडीचा, सिद्धे या ऑफिसला पाठवायचा, फोटो काढ गाडीचा.
हा पाठवा पाठवा, आम्हाला प्रूफ पाहिजे ना.
पाठवा. हां हो बरं काढा काढा.
हो की मग आम्हाला, मी तुम्हाला सांगतोय ना समजून मी. ते दीडशे रुपये, हे शंभर आणि ते वीस.
अहो शंभर रुपये, पंचवीस रुपये. हो ना,
चार पावते आहेत मित्रा, पंचवीस पंचवीस करू नकोस.
हा शंभर हे
पंचवीस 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 पन्नास पंच्याहत्तर शंभर शंभर एकशे वीस
कळतंय का?
आणि हे दीडशे.
कळतंय का? का वळून आम्ही
फोटो काढला का रे?
चाळीस.
स्मॉल व्हेकल पण
घ्या पैसे घ्या.
हा बरोबर आहे. हे दीडशे, हे इथं दीडशे आहे. हे
अहो ते दीडशे झालं हो, हे सगळं मिळून हे बिल काढलं इथं.
सगळं मिळून हे बिल नाही ना?
हा सगळं मिळून हे बिल आहे.
का हो?
हा
सगळं मिळून हे बिल नाही ना?
मित्रा सगळं नाही, वाच पहिले काय काय लिहिलंय त्याच्यावर. प्रत्येक पावती वाच, कुठली कुठली पावती मग कळेल.
व्हिजिटर सीट्स फॉर पंचवीस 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 शंभर
नाही
हे काय मग पंचवीस,
आणि
नाही वरती वरती हेडलाईन वाच,
हे ओके पंचवीस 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 शंभर चार पावत्या.
काय
हेडलाईन वरची वाच पहिले काय ते.
ticket is including population tax, tourist other tax, control pollution आणि शंभर स्मॉल व्हेकल दीडशे.
हां हां सगळ्या पावत्या दीडशे.
हेच तिकीट आहेत ना पंचवीस पंचवीस
हा
हां
ह्याच्यातले?
हे वाच की मित्रा, मग तेच सांगतोय मग आता नुसते व्हिडिओ काढत
हो ना, पण हे
हो.
बसलाय तू, पहिलं वाच आणि नंतर बोल.
संयुक्त वन विवाह समिती क्षेत्र विभाग महाबळेश्वर. पंच.
दीडशे रुपये बरोबर झालं हे.
कशाचं आहे ती?
हो ना, ते पावत्या सगळ्या काढून तुम्ही दिली, सगळं एक खटं झालंय.
सगळ्या एकच आल्या ते. ती बी एकच आणि ही बी एकच आहे. सगळे पंचवीस पंचवीस.
हां
वाचलं का?
नाही सगळं एकच झालंय पावती. दीडशे रुपये, दीडशे रुपये द्या त्यांना.
घ्या मागं घ्या, उगाच सकाळ सकाळी किरकिर करू नका. पावत्या द्या इकडे, घ्या मागं, घ्या मागं, किरकिर करू नका सकाळ सकाळ. सगळे एकच पावतेच म्हणतात ते.
काय त्यांचं होईल का आजच्याला?
फोटो काढून घे गाडीचा आणि ह्यांचा बी ह्यांचा बी फोटो काढून घे.
घेतला फोटो.
नाही नाही, ह्यांचं होईल का आजच्याला?
नाही म्हणतात ते साहेब, नाही म्हणतात एकच पावती आहे
नाही म्हणजे.
दोनशे सत्तर रुपये पावते, तुम्ही एकशे दीडशे रुपयाची.
सगळं.